ज्यांनी ज्यांनी आपल्याला काहींनी आकडा आपण निश्चित कुणाचा केलाय, कोणी असं 100% म्हटलेलं नाही की आम्ही बहिष्कार घालणारच आहोत. तर काही ज्यांची ज्यांची मागणी जी काय होती ती वेगळी, काहींची इंडिव्हिज्युअल स्वरूपात आहे, काहींची सामूहिक स्वरूपात आहे. तर त्यांच्याबाबतचं निवेदन जे काय प्राप्त झाले होतं, तर त्या निवेदनाच्या अनुषंगाने वेळोवेळी आपण सर्वांना सूचित केलेलं आहे की बहिष्कार टाकणे निवडणुकीवरती हा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा उपाय होऊ शकत नाही. त्याऐवजी आजपर्यंत आपण स्वातंत्र्य लढ्याचा जर का आपण दाखला जर का घेतला तर आपण नियमित स्वरूपात आपले जे काही स्वातंत्र्यवीरांनी हेच सांगितलेलं आहे की मतदानाचा आम्हाला अधिकार द्या, तेव्हाच आमच्या समस्या सोडवल्या जातील आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, हेच ते आपले सन्माननीय बाळ गंगाधर टिळक यांनी देखील ते मांडलं होतं. आणि त्याचाच दाखला देऊन मी आपल्यामार्फत असे जे कोणी असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपला जर का कुठला कुठला जर का काय निषेध जर का नोंदवायचाच असेल तर ते बहिष्कार न टाकता 100% मतदान करून निषेध नोंदवावा, परंतु बहिष्कार टाकणे हा त्याच्यावरचा मार्ग असू शकत नाही. लोकशाहीमध्ये समस्या मांडण्यासाठीच त्याचंच प्रतिबिंब हे मतदानाच्या स्वरूपात येतं. जर का तेच जर का त्यांनी बजावलं नाही तर मग समस्या तशा कितपत सुटतील आणि बहिष्कार टाकून पण असं कसं समस्या सुटू शकतील अशी अपेक्षा करू शकतो. तर माझं आपल्या माध्यमातून हेच आव्हान असणार आहे, प्रत्येकानं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, त्याचाच पुढे जो काय आहे मतदान करणे हा माझा हक्क आहे. तर त्याला धरून प्रत्येकानं आवर्जून 100% मतदान करावं हे मी त्या सर्व संबंधितांना मी आवाहन करू इच्छितो.
आपले जिल्हा सर्वेक्षण.